अबे साले.
तर मी झोंबाडे सर उर्फ मास्तरजी साहेब जी तुम्हाला इथे दोन शब्द सांगतो की कला विलांटी की अन तला विलांटी ती. तर त्या तला विलांटी ती वरून मला आठवण आला, ऐ ऐ शांताबाई, ओ दूर सरकून बस ना वा. ते भोग का तिथे येऊन जाऊन त्या जवळ जाऊन बसतेस?
बैगन.
ते बस नाही शांती येतीस, या झोंबाडीला मार, तुला जानसे मारतो हो झोंबाडे. शांती दादा काय मन लागेल असतं. ते भाषण द्यायला बस ना, मग चुपचाप भाषण दे, जास्त बोलू नका तू हो. तर ते मी झोंबाडेजी सर मास्तर जी साहेब जी, तर मी ते भाषण देताना सांगतो की आपला हे कला विलांटी की आणि तला विलांटी ती होते. पण तसा विचार केला का नाही तर वास्तविक पाहायला गेला तर जला जर विलांटी दिला तर जी होते आणि जर गला उकार दिला तर गु होते. ते भोग का तिथे मास्तर तुझा नको सांगू पाय, पहिले सांगत आहो. ते काहीतरी चांगला सांग, येऊन जाऊन गला विलांटी गु होते ना मला विलांटी मू होते. जाऊ दे, नको सांगू, बस तू चुपचाप. ते बसीन म्हणलो पण आता गोट्यामुळे मला सांगा लागत आहे का आबे गोट्या मला विलांटी मी होते अन मला उकार मू होते.
बैगन.
तर या मला विलांटी मू वरून मला आठवला गोट्या का मुतून झोपा, हो मुतून झोपा. तर मी एवढे बोलून माझे बहुत शब्द बंद करतो. मी आता कोटी बसू येतीच बसतो. तर मी थे अण्णाभाऊ तेलगी जी जी जला विलांटी जी. मी माझ्या भाषणात काहीच बोलणार नाही चुकून, कारण मी आता आलेला हो मोवाची एक पेटी विकून बंदी. तर मी भाषणच्या पहिलं सांगतो का मास्तर शांतीपासून थोडासा दूर सरकून बस. आगा अण्णा तो दूरच बसलाय, घे ना तू भाषण दे पहिला आपला.
अबे साले.
तर भावांनो आणि अबे झोंबाडे मास्तरच्या बहिणींनो, भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अबे आमच्या आजानही भाग घेतला होता. पण का करता त्या स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये आमचा आजा तलवार पाजवायला गेला अन तो वापस येऊन पाहते तर भारत स्वातंत्र्य झाला होता. आजा भडवा. ह्या याच गममध्ये मी आज मोवाची दारू पेतो आणि वाचलेली फुकट वाटून देतो. तर मी इथे माझे दोन शब्द बंद करतो आणि शांतीजवळ जाऊन बसतो. झोंबाडे सरक. तर मी आजचा हा कार्यक्रम इथेच संपला असा जाहीर करतो. ऐ, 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 शांती मोबाईल का मोबाईल?
हो आहे आहे आहे.
तर ते तू फोन नको भोग का तिथे शांती तुला नाही समजत. म्हणजे तुझ्या मोबाईलवरून चॅनलला सबस्क्राईब कर, व्हिडिओला लाईक कर आणि कमेंट कर. ठीक आहे मग.
<laughs> No, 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 no.